पैठणमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसलेला आहे. datta gorde यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत आता प्रवेश केलेला आहे. तर मातोश्रीवर udhhav thackeray यांनी गोर्डेंना शिवबंधन सुद्धा बांधलेलं आहे आणि दोन हजार एकोणीसला भुमरेंविरोधात datta gorde हे लढलेले होते आणि हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आता मोठा धक्काच म्हणावा लागेल.
अनेक ठिकाणी गावागावामध्ये तुम्हीच सगळेजण मोदी सरकारचा रथ अडवताय, मोदी सरकार मोदी सरकार, कारण योजनाच पोचलेली नाही. तर अशा या सगळ्या खोट्या कारभाराला आता संपवण्यासाठी तुम्ही सर्वजण शिवसेनेसोबत आलेला आहात, माझ्यासोबत आलेला आहात आणि मला खात्री आहे की आपण असं नेहमी जोरात बोलतो की संकट काळामध्ये महाराष्ट्र देशाला दिशा दाखवत आलेला आहे, तर याही संकटामध्ये महाराष्ट्र देशाची दिशा ठरवणार आहे आणि ती दिशा म्हणजे हुकुमशाहीला पाडणे.